Jaydeep Apte सरेंडर होणार होता हे ठरलं होतं. जयदीप आपटेच्या वकिलांनी हे वक्तव्य केलंय. गणेश सोवणे जयदीप आपटेचे वकील आहेत. या प्रकरणात गलिच्छ राजकारण सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. जयदीप आपटेला खरं तर काल कल्याणमधून बेड्या ठोकण्यात आल्या. दरम्यान Jaydeep Apte हा सरेंडर होणार होता असं ठरलं होतं असं त्यांच्या आता वकिलाचं म्हणणं आहे. गणेश सोहणे हे जयदीप आपटेचे वकील आहेत आणि या प्रकरणी गलिच्छ राजकारण सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला.
अटकपूर्व जामिनासाठी न जाता त्यांनी स्वतःहून सरेंडर होणं आणि पोलीस यंत्रणेला सहकार्य करणं हे आम्ही उचित समजलं. खूप घाणेरडं गलिच्छ राजकारण झालेलं आहे. खूप ह्याच्यावरती काही जणांनी आपल्या राजकीय पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. त्यामुळे आणखी त्याला कुठले फाटे फुटू नयेत आणि सर्व शांततेने व्हावं हाच त्याचा मागचा हेतू होता. कुठली लपाछपी काही करायची नव्हती.
Zee 24 taas.